दोन हजार आठ पासून ऑलिम्पिकमध्ये सलग रेसलिंगने भारताला पदकं मिळवून दिली, पण यावर्षी विनेशच्या अपात्रतेमुळे या मालिकेत खंड पडेल की काय असं वाटत असतानाच एका एकवीस वर्षीय कुस्तीपटूने सर्वांचीच मनं जिंकली आणि ब्रॉन्झ मेडल मिळवत ही परंपरा कायम ठेवली आणि ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा सर्वात युवा खेळाडू ठरला अमन सेहरावत. काय आहे अमनच्या या यशामागची सगळी कहाणी, जाणून घेणार आहोत आजच्या भागात. नमस्कार, मी रितिका आणि तुम्ही पाहत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
अमनने शुक्रवारी सत्तावन्न किलोच्या वजनी गटात भारताला पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सहावं मेडल मिळवून दिलं आणि अवघ्या एकविसाव्या वर्षी हे मेडल मिळवून अमन ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू ठरला. पण हा प्रवास एवढा सोपा नक्कीच नव्हता. खाशाबा जाधव, सुशील कुमार, योगेश्वर दत्त, बजरंग पुनिया, साक्षी मलिक, रवी दहिया या कुस्तीपटूंच्या यादीत अमनने आता स्थान मिळवलंय. हरियाणातील झज्जर जिल्ह्याचा असलेला अमन दोन हजार बाराच्या सुशील कुमार यांच्या ऑलिम्पिकमधल्या सिल्वर मेडलने प्रेरित झाला आणि अवघ्या दहाव्या वर्षी दिल्लीचं छत्रसाल स्टेडियम त्याने गाठलं आणि प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण दुर्दैवानं अकराव्या वर्षीच त्याने त्याच्या आई-वडिलांना गमावलं आणि मग तेच छत्रसाल स्टेडियम अमनसाठी त्याचं घर बनलं. सुशील कुमारांच्या हाताखाली प्रशिक्षण घेत त्याने कठोर परिश्रम केले आणि मग दोन हजार एकवीस पासून मेडल्सचा हा सिलसिला सुरू झाला. दोन हजार एकवीसमध्ये नॅशनल चॅम्पियनशिप, एशियन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसमध्ये गोल्ड, एशियन गेम्स दोन हजार बावीसमध्ये ब्रॉन्झ आणि आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुर्तो रिकोच्या डॅरियन क्रूजचा पराभव करत त्याने ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे आणि अशी अमनच्या पदकांची यादी आहे. काही दिवसांपूर्वी विनेश फोगाटकडून येणाऱ्या पदकाचं स्वप्न ज्या कारणामुळे भंगलं तेच कदाचित अमनसोबत होऊ शकलं असतं, कारण सामन्यापूर्वी त्याचं वजन मर्यादेपेक्षा चार ते साडेचार किलो जास्त भरलं. पण प्रशिक्षकांनी सांगितल्यानुसार अमनने मेहनत घेतली आणि दहा तासात मर्यादे एवढ्या वजनापर्यंत येऊन तो पोहोचला. आयुष्यातल्या पहिल्या ऑलिम्पिकमध्येच पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवावं हे प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं आणि तेच सत्यात उतरवण्यात अमन यशस्वी ठरला. त्याचा हा विजय भारतातील कुस्तीपटूंसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. पुढच्या काही वर्षांमध्ये नक्कीच अमन भारतासाठी अजून पदकं मिळवेल यात काही शंका नाही. अमनचा हा प्रवास देशातील प्रत्येकासाठीच प्रेरणादायी आहे. आसान होता तो हर कोई कर लेता असं अमनने त्याच्या भिंतीवर लिहून ठेवलं होतं. त्यामुळे आपण पाहत असलेलं स्वप्न कितीही मोठं आणि कठीण असलं तरी त्याला मिळवण्याची जिद्द आणि परिश्रम आपल्याला त्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचवू शकतात हेच अमनने दाखवून दिलंय. तुम्हाला अमनच्या यशाबद्दल नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.